ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प चौथे भाग तिसरा. दिनांक तेरा जानेवारीला साधकांना श्री स्वामींची टेप रेकॉर्ड केलेली तीन प्रवचनं प्रथम ऐकावयास मिळाली. दिनांक सतरा जानेवारीला श्रींनी श्री वि.दा. भट यांच्याकडून श्री ज्ञानेश्वरीतील पाचव्या अध्यायामधील नैष्कर्म्य सिद्धी यातल्या पाच ते दहा श्लोकावरच्या ओव्या वाचून घेतल्या. त्यावर अधूनमधून स्पष्टीकरण केलं. जेणे भ्रांतीपासूनी हिरतले, गुरुवाक्ये मन धुतले, मग आत्मस्वरूपी घातले हरवनिया. तैसे संकल्पोनी काढिले, जयाचे मनची चैतन्य जाहले, तेणे एकदेशीये परिव्यापिले लोकत्रय. ह्या ओव्या समजावून दिल्या आणि पुढील ओव्यांवर बरंच विवरण केलं. तीन प्रवचनातील दुसऱ्या प्रवचनात ते आहे, श्रोत्यांनी ते जरूर ऐकावं. दिनांक एकवीस जानेवारीला ज्ञानेश्वरी सप्ताह समाप्ती झाली. कीर्तन वगैरे कार्यक्रम झाले. दिनांक तेवीस जानेवारी सकाळी अकरा ते बारा ह्या काळात मामा श्रींजवळ असता साधक सिद्ध अवस्थांबाबत श्रींशी बोलणं झालं. नंतर श्री म्हणाले, अखंडानुसंधानानं सोहममधील अहम हळूहळू गळून जाऊन सहाच शिल्लक राहतो. स्वानुभव तसा येऊ लागला की अनन्य भक्तीस सुरुवात होते. मग देव पाहण्यास गेलो तो देव होऊन ठेलो, अशी स्थिती नैष्कर्म्य आपोआपच होते. असा सिद्ध सत्कर्म योग्य तऱ्हेनं करीत राहिला तरी तो तत्वतः मुक्तच असतो. पण हे सर्व स्वानुभूतीनं जाणलं पाहिजे. नुसतं शाब्दिक ज्ञान काय उपयोगाचं? लहान मुलास काऊ, चिऊ, चांदोमामा अशी नावं घेऊन जेवढं पचेल तेवढंच योग्य अन्न आई देते आणि बाळ त्यानंच धष्टपुष्ट होतं. पण श्रीखंड, जिलबी वगैरे मोठ्यांचं अन्न त्यास पचायचं नाही. बाळाचं हित मातेलाच कळतं.
तेव्हा थोडं थोडं पचवीत सिद्धावस्थेस जाता येईल. ज्यांची मुळातच तयारी चांगली त्यांना हा नियम लागू नसला तरी बहुसंख्य साधकांचे अनुभव विचारात घेता घाई न करता सतत मार्ग आक्रमावा हे बरं. सद्गुरूंच्या ह्या बोलण्याचं मामा काय ते उमजले. गुरुमाऊलीस सर्व कळतं, आपलं हित त्यांच्याच हातात, तेव्हा घाई कशाला? मामांचे चिरंजीव श्री दत्तात्रय ह्यांची श्रींचे फोटो काढण्याची फार इच्छा होती. मामांना मागील भेटीत श्रींनी ह्याबद्दलच त्यांचं मत सांगितलेलंच होतं, म्हणून मामांनी हा विषय काढला नाही. श्री दत्तात्रय आणि मामा एकदा एकत्र दर्शनास गेले असता श्री दत्तात्रयानंच त्यासंबंधी बोलणं काढलं. त्यावर श्री म्हणाले, तुमची इच्छाच आहे तर मी सहजगत्या कोणाशी बोलत असता फोटो काढता आल्यास काढावे. उगाच ह्या गोष्टीचा अवडंबर नको. ह्या गोष्टी साधकाच्या आत्यंतिक प्रेमास्पद हृदयातील असाव्या. साधक कोणत्याही कारणानं वा साधनानं गुरुशिष्य भावात अनन्य होऊन अखंड आत्मसुखात रममाण व्हावा हा उद्देश. मुख्य गोष्ट स्वरूपी राहायला शिकलं पाहिजे आणि अखंड अनन्य भक्ती साधावी. बाकी सर्व गोष्टी गौणच. दिनांक चोवीस जानेवारीला मात्र श्रींनी चिरंजीव दत्तात्रयाचा हट्ट मान्य करून त्यास तसे फोटो काढण्याची परवानगी दिली. मामांकडे श्रींचे वेगवेगळे फोटो आहेत. एका दर्शन प्रसंगी श्री म्हणाले, एकत्र भजन काहींना आवडेल तर काहींना एकांत भजन आवडेल. कोणताच आग्रह नसावा. सर्व काळी सर्वत्र स्वानुभूतीचा आनंद भोगावा. पण ही स्थिती जेव्हा साधेल तेव्हा साधेल. आपण अखंड वाटचाल मात्र चालू ठेवावी. सतत सोहम अनुसंधानानंच सर्व साधेल हे पक्के लक्षात ठेवा. ह्यासाठी जगावेगळं काही करावयाचे असं नाही. सर्व संसार कर्म यथायोग्य करीत असतानाच हे सर्व साधतं. काही सोडावयाला नको, काही निराळं अट्टाहासानं करावयालाही नको. सहज प्राप्तीसाठी कष्ट कशाला?
दिनांक पंचवीस जानेवारीला मामा पावसहून मुंबईस निघणार होते. ह्या वेळच्या पावसभेटीत बरंच काही ज्ञान लाभल्याचा आनंद होता. त्या दिवशी दर्शन घेताना श्री म्हणाले, तुमचे मित्र श्री अंबिये यांना सांगा की कुठेही तुम्ही असा, पण अनुसंधान ठेवा, हेच माझं सांगणं. प्रगती हळूहळू झाली तरी ती पुढे फायदेशीरच ठरते. शक्य असेल तेव्हा अधूनमधून येत जावं. मूळ गोष्ट अभ्यास करीत राहणे हे मुख्य. नंतर श्री मामांना म्हणाले, यंदाचं तुमचं पारायण शांतपणे आणि अनुसंधानात्मक झालं, त्यामुळंच तुम्हा सर्वांना आनंद झाला. मूळ चित्त अस्थिर नसलं की आनंदच आहे. असो, असं म्हणून श्रींनी आशीर्वाद दिला. नंतर श्रींनी आपला एक हातरुमाल मामांना दिला. मामांनी तो मोठ्या आदरानं घेतला. आपल्यावर श्री किती प्रेम करतात ह्या विचारानं गहीवरून आलं, पण वेळीच त्यास मामांनी आवर घातला. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.